नमस्कार, शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. आज माझा लुक वेगळा आहे जरा, कसं दिसतंय सांगा. <laughs> आडवं कुंकू लावलंय मम्मी सारखं. आमचं फादर चाललं कामावर, टक्कल केलाय टक्कल. <laughs> लांबचा रूट आहे त्याच्यामुळे चालले तर लवकर. डाबा बिबा भरून जेवलं नाही काय नाही. म्हटलं तुम्हाला माझ माहेरला आल्यावर व्हिडिओ काढावा झालं नाही, एकतर काल रात्र उशीर झाला यायला, त्याच्यामुळं कसा वाटतोय लुक माझा?
काय करते?
डोकं नाही विचारलं बरं का, नुसतं कुंकू विंकू लावलंय. होय हो साहेब.
चांगला आहे.
<laughs>
त्यामुळे मी बसतो तर काय तरी.
चुलीवली चपाती वांग खायला या. आमची मम्मी स्वयंपाक करते या. हे बघा चपाती गरम गरम चुलीवची आणि भाकरी वा काय गं मम्मी वांग केलंय. जावयाला चुलीचा स्वयंपाक लय आवडतो म्हणून आमच्या घरी काय चुलीव करत नाही, मरू द्या तिकडे धूर लय लागतो म्हणून. मग <laughs>
मम्मी, ह्याला लाकडं कशाला लागते ती?
जावायला चुलीचा स्वयंपाक लय आवडतो.
लाकडाची चुल लाकड चुलीत घालायची असते ती.
लाकडाची चूल.
इकडं कुठं दावा ती लाकडं ठेव की तिथं चुलीत घालायला.
लागेल ते काय आहे?
मोबाईल लाकडं दाखवा, चुलीचा स्वयंपाक लाकडा चालला ते मग ती लाकडा स्वयंपाक करणार.
आमचा पिल्या बी जेवण आहे, काय झालंय कोणाष्ट. तुमच्याकडं काय नाही उपाय असला तर सांगा बारक्या पोरांना जेवायचा.
काय वा बाबा, माझं का नाही टाकल्यातच खळा निघायला लागले का मला खरंच त्रास द्यावा नका.
हे काय इंस्टा येड्यासारखा करताय, जेवण आहे काय व्हाय नाही, आणि व्हिडिओ काढायला आवडत नाही, लगेच जीभ बाहेर काढणार.
तुम्ही तरी करा की फोन आता तुमच्याकडे पैसे नाही तर पण करा तुम्ही पैसे, मला तर नाही बाबा.
कुठं करू गडे मग तिकडे तर नाही कुठं काय होत.
मूर्ख आहे, त्याला आवडत नाही व्हिडिओ.
ते करा की आम्हाला फोन, म्हणजे आता चालू होणार.
इकडं चाललंय,
ते हेच नाही मोबाईल घरात आहे. माघारी आलो असतो.
इकडं पिली बी छान खेळती बरं का.
सुद्धा म्हणून कामाला माणसं लावून सुद्धा माणसं
इथं आल्यापासून रडली नाही काय नाही. सकाळची लवकर उठून तिचं तिचं काम चाललंय. बाथरूमवरनं आली, हातपाय तोंड धुलं. घरी असल्यावर ममे ही कर आणि ममे ती कर, सगळं हाताखाली तिच्या करायला लागतं. पण हिथं म्हणल्यावर तिने सगळं तपलं तपलं केलं या. आज लय भारी सकाळ गेली, पोरं रडली नाही ती काय नाही ती. सकाळी उठल्या उठल्या, नाही तर घरी रोज हायच चालू, उठला कीच भोंगा चालू होतो. पण हिथं व्हायचं चाललंय, नवीन जागा आहे ना त्याच्यामुळे व्हायचं बरं आहे त्यांचं. आता रोज तरी इथं येऊन राहायचं जमल का?
काय विचार आबा, तुम्ही विचारणार नाही,
<laughs> पोरांसाठी रडत नाही ते म्हणल्यावर, आहे का नाही?
तुम्ही नाही करणार अजिबात सुद्धा नाही.
तू का मला मी कसं
वा, मी त्रास द्यावा उगाच बोलता.
आणि लुक कसा वाटतंय नक्की सांगा बरं का. थंबनेल साठी फोटो काढून ठेवते. <laughs> हसत्या नाही तर माझा मला
कालच ना म्हणलं सगळं पैसे कापून घेतलं तर मला म्हणतात त्या कमराला पिशवी.
हसू नका मला बरं का. कसा वाटतंय लुक नक्की सांगा बरं का. ट्राय केलंय मी आज, नाही कधी लावा बरं का.
हम्म.
<laughs> नक्की सांगा कसा दिसतोय व?
छान आहे, छान, चांगला आहे.
रोज लावू का असंच?
हो, लावा ना.
<laughs> तुम्हाला पण आवडलं का लुक नक्की सांगा. मराठमोळा लुक आहे आपला. अं, माळ्याच्या तास आडवं कुंकू लावतात, आम्ही माळी आहे ना त्याच्यामुळे मम्मी जर आमची कायम लावत असते, ते सिंदूर लावत नाही पण आडवं कुंकू तिचं कायम असतं. हे माझं माहेरचं घर आहे. चाललंय आता आवरायचं, पटकन जायचंय आवरून घरी निघायचंय आता. पोरांचं विरांचं आवरून थोडीशी थंडी वाजते ना त्याच्यामुळे थांबले. पण म्हणलं तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा द्यावा त्या. आणि साहेबांना थोडासा नाश्ता काहीतरी द्यावा म्हणजे पटकन हलायला बरं आपलं. बसलेत साहेब. आता रात्री मावशीची वास्तुशांती होती, त्याचा पण व्हिडिओ काढून आणलाय, पण सगळा एडिट करून मी टाकणार आहे. पण तोपर्यंत हा बघा. आणि ह्यांना देते मग नाश्ता तोपर्यंत, है ना हो? भूक लागली असेल आता. काल कधी तिकडं पाच वाजता आम्ही सहा वाजता जेवलेलो, रात्री काय हे जेवले नाहीत, मग इथं आले म्हणल्यावर तिथं जेवून आलते त्याच्यामुळं नाही जेवले. मग आता संध्याकाळी आता देते नाश्ता. चालले बघा आमचे पप्पा.
आणि पानावर तेवढं पैसे पैसे आले वरचं.
ही माझी म्हातारी आहे. आहे इकडं बघ ग. तो का आता मी खाली बसली आणि तू वर वागली. <laughs> ही माझी आजी. इकडं मम्मीचा चाललाय स्वयंपाक. उरक म्हणलं पटकिनी म्हणजे पोरांना बिरांना जेवाय घालून आपलं निघायला बरं. मकाचं बी न्यायचंय, पांढऱ्या मकाचं बी जातानी कुठं भेटतंय काय माहिती.
दुकानात नाही.
इथं गावात भेटतंय का तिकडं भवानीनगरला ह्याला घ्यावं लागतंय कोणास ठाऊक. नक्की सांगा बरं का. मी आज आडवं कुंकू लावले कसं दिसतंय ती. आज एक रील बी काढती, <laughs> व्हिडिओ बी टाकते एक बारकुसता असा काढून. चला बाय बाय. हे बघा पोरांचा इकडे खेळ चाललाय कसा.
कोणाला बोलते? कोण आहे?
बाय बाय शिव, भेटूया उद्याच्या आपल्या नेक्स्ट व्हिडिओत. वास्तुशांतीचा व्हिडिओ टाकणार आहे, सगळा प्रवास आमचा दाखवणार आहे तुम्हाला. तर आपल्या चॅनलवरती अपडेट राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.